नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. पटकन बनणारी आज अशी आपण रेसिपी बनवत आहे. त्यासाठी मी इथे 1 कप तांदूळ घेतलेले आहे. छान स्वच्छ धुवून टाकायचं. बघा, तांदूळ स्वच्छ धुवून टाकलेले आहे, बाजूला ठेवून द्यायचं. इथे मी कढईमध्ये तूप टाकलेलं आहे आणि थोडंच तेल घेत आहे. इथे खडा मसाला वापरलेला आहे. तेल झालं की आपण खडा मसाला टाकूया. मोठी विलायची, दालचिनी, लवंग, मिरे टाकून घेतलेले आहे. यामध्ये टाकूया आपण कांदा. ही डिश पटकन बनतं आणि खायला पण छान लागतं. स्वयंपाक बनवायला वेळ नसेल तर आपण 5 मिनिटात बनवू शकतो ही रेसिपी. टमाटर कापून घेतलेला आहे, आलू एक घेतलेला आहे, जिरं टाकत आहे, कांदा टाकलेला आहे, कांदा झालेला आहे. आता आपण टमाटर टाकूया. बटाटा कापून घेतलेला आहे, मीडियम आकाराचा बटाटा घेतलेला आहे, बटाटा टाकलेला आहे. इथे मी फुलगोबी घेतलेली आहे, फुलगोबी पण टाकलेली आहे. आता मी टाकत आहे लसूण आलं पेस्ट. भूक लागलेली असेल, पटकन बनवायचं असेल काहीतरी चटपट खायला तर सहज आपण बनवू शकतो. आलूला आणि टमाटर शिजण्याकरिता, आलूला चव येण्याकरिता आपण मीठ टाकत आहे आणि टमाटर पण लवकर शिजणार. तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. लाल तिखट टाकलेलं आहे, धनिया पावडर आणि गरम मसाला. खूप सोपी आहे बनवायला आणि खायला पण खूप चविष्ट लागतं आणि पटकन बनणार. इथे मी फ्रोझन मटर घेतलेले आहे. तुम्ही वाटाण्याच्या शेंगा भेटत असतात त्या घेतल्या तरी चालेल, दाणे घेतले तरी चालेल. छान असा मसाला पूर्ण मिक्स करून घेऊया. इथे मी पनीर veg pulaw बनवत आहे, पनीर पण टाकत आहे. तांदूळ धुवून बाजूला 10 मिनिट ठेवलेले होते. बघा, छान असं पांढऱ्या लाईन आलेले आहे, म्हणजे तांदूळ छान भिजलेले आहे. तांदूळ धुवून बाजूला ठेवलेले होते आणि तेव्हापर्यंत भाजीचं वगैरे कापून घेतलेला. तांदूळ टाकलेले आहे, आपण मिक्स करून घेऊया. छान असा मसाला तांदूळला वगैरे लागलेला आहे.
थोडंच दही टाकत आहे मी. दही टाकल्याने व्हेज पुलावला छान चव येतं. पोहा खायच्या चम्मचने 3 चम्मच, कमी जास्त प्रमाण करू शकता. ज्या कपनी तांदूळ घेतलेले होते त्याच कपनी डबल पाणी टाकायचं. म्हणजे 1 कप तांदूळ घेतलेले होते तर 2 कप पाणी टाकत आहे. म्हणजे जो भात आहे तो छान मोकळा होणार आणि छान शिजणार. थोडाच आता मसाला होऊ देऊया. चवीनुसार मीठ टाकूया. आधी आपण मीठ टाकलेले होते ते आलूला चव येण्याकरिता आणि टमाटर शिजण्याकरिता. आता आपण पुलावला छान चव येण्याकरिता मीठ टाकत आहे. थोडाच कोथिंबीर टाकत आहे. आता आपण कुकर लावून घेऊया. एक सिटी मोठ्या गॅसवर होऊ दिलेली आणि एक सिटी छोट्या गॅसवर. बघा छान असा पुलाव बनून, veg pulaw बनून तयार आहे. खूप सोपी आहे बनवायला आणि चविष्ट लागतं आणि पटकन बनणारी रेसिपी आहे. बघा छान असा पुलाव बनून तयार आहे. या प्रकारे तुम्ही पण बनवून बघा. पटकन बनणारी ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब. 5 मिनिटात बनणारी ही रेसिपी आहे. Bye bye.